लोकसभा इलेक्शन डिक्लेअर झालेलं आहे. सातारा सातारा जिल्ह्यामधले तो सर्व मतदारसंघ आहे. सातारा आणि पाटली माढाच्या सतरा एप्रिलला मतदान होणार आहे. त्याच्या नोटिफिकेशन एकोणीस मार्चला आपण करणार आहोत. नॉमिनेशन फाईल करण्याच्या तारीख ट्वेंटी सिक्स मार्चपर्यंत आहे. त्याचं स्क्रुटिनी सत्तावीस मार्चला होणार आहे आणि कोणाला कॅन्डिडेटला विड्रॉल करायचे असेल एकोणतीसपर्यंत करता येतो. सतराला मतदान होणार आहे आणि काउंटिंग सोळा मेला होणार आहे. आचारसंहिताबद्दल प्रमुख हे सर्व जो काही माहिती आहे, काय पालन करायचे आहे, त्या संदर्भात जो काही सर्व माहिती पाहिजे होते सर्व आम्ही दिलेला आहे. आणखीन एक महत्त्वाचे विषय आहे ते येत्या रविवारी नऊ तारखेला आम्ही स्पेशल ड्राईव्ह घेतो. मतदार यादीच्या वाचन करणे, त्याच्यामध्ये कुठे काय नाव राहिलेले असेल किंवा नवीन ॲड करायचे असेल, हा स्पेशल कॅम्प एक संधी आहे. आमच्याकडे लागणारे सर्व कोऑर्डिनेशनच्या अधिकारी नेमून सेल नेमलेला आहे. ई व्ही एम मशीन्स पाहिजे तेवढं आपल्याकडे आलेलं आहे आलेलं आहे. आचारसंहितेच्या लागू करण्याचे काम कालपासूनच सुरू झालेलं आहे. सर्व सरकारी गाड्या वगैरे जमा केलेला आहे, त्या त्या तालुक्यामध्ये जमा करून ठेवलेला आहे. त्या व्यतिरिक्त हा याच्यामध्ये मागील इलेक्शन आणि या इलेक्शनमधलं महत्त्वाचं तरतूद म्हणजे NOTA, none of the above option हे प्रत्येक ठिकाणी राहणार आहे. ई व्ही एम मशीन असो किंवा आपल्या इलेक्शन ड्युटीवर असलेला स्टाफसाठी आम्ही पोस्टल बॅलेट देतो, ई डी सी देतो, हा पोस्टल बॅलेट देतो, ते सगळीकडे हा none of the above option राहणार आहे. त्यासाठी लागणारे सर्व पूर्वतयारी जिल्हा ह्याच्या निवडणूक अधिकारी म्हणून आम्ही सर्व केलेलं आहे. इलेक्शन एक्सपेंडिचरच्या पण यावेळी मॉनिटरिंग होणार आहे. मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या मॉनिटरिंग याच्यामध्ये होणार आहे. असं सेन्सिटिव्ह केंद्रामध्ये मायक्रो ऑब्झर्वर पण तो राहील. यावेळी आपण क्रिटिकल असंच म्हणतो, पूर्वी सेन्सिटिव्ह, हायपर सेन्सिटिव्ह असं तो मतदान केंद्राच्या वर्गीकरण करत होतो. यावेळी इलेक्शन कमिशनने फक्त क्रिटिकल असं एकच कॅटेगरीमध्ये आपण केलेलं आहे. आणखीन एक मीडिया असल्यामुळे ते मीडियाच्या संदर्भात एक मेन इश्यू इथे आहे. यावेळी पेड न्यूज संदर्भात इलेक्शन कमिशनने फार लक्ष दिलेलं आहे. मागच्या इलेक्शननंतर हा मोठा नॅशनल लेवल इश्यू झालेला आहे. त्यामुळे पेड न्यूज संदर्भात इथे मॉनिटरिंग करायला मी सेल निर्माण केलेला आहे. त्याच्यामध्ये आपले एक पत्रकार प्रतिनिधी पण याच्यामध्ये आहे. पेड न्यूज म्हणून प्रूव्ह झाले तर संबंधित उमेदवार अपात्र पण होऊ शकतो, म्हणजे इलेक्शन नंतर तो अपात्र ठरवू शकतो असं तरतूद त्याच्यामध्ये आहे. त्याच्या तसेच ते ॲडव्हर्टाइजमेंट सर्व देत असेल त्याच्या ते कोण ॲडव्हर्टाइजमेंट देतात ते उमेदवारांच्या हे पाहिजे किंवा कोणी निनावी कोणी देत असले तरी ते संबंधित उमेदवारांच्या एक्सपेंडिचरमध्ये आम्ही बुक करणार आहोत. आणि ह्या फ्री अनफेअर इलेक्शन होण्यासाठी आपल्या मीडियाच्या मदत ते प्रत्येक वेळी लागणार आहे. नियम काटेकोरपणे पालन केले जाईल आणि आपल्याला जो काही माहिती लागेल वारंवार त्यासाठी आम्ही मीडिया सेल निर्माण करतो. त्याच्यातून आपल्याला वारंवार माहिती व्यवस्थित दिले जाईल.